साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रेल्वेतून पडून परप्रांतीय कामगाराचा मृत्यू. सांगलीत मृतदेह प्लास्टिकमध्ये गुंडाळून रुग्णवाहिकेपर्यंत नेण्याची घटना. सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बिसूर गावाजवळील रेल्वे गेट नंबर 24 येथे मंगळवारी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली. रेल्वे प्रवासादरम्यान तोल जाऊन खाली पडल्याने खेरवाईदिनी मुखिया प्रजापती, वय 25, राहणार उत्तर प्रदेश या परप्रांतीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार मृत युवक कोल्हापूरमध्ये रोजगाराच्या शोधात आला होता. मात्र काम मिळत नसल्याने तो आपल्या गावी परत जात होता.
प्रवासादरम्यान मद्यधुंद अवस्थेत रेल्वेच्या दरवाजात बसलेला असताना तोल जाऊन खाली पडल्याने गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासनाने सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन व सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण केलं. अपघातस्थळी रेल्वे रुळापासून दूर आणि अरुंद भागात असल्याने तिथे रुग्णवाहिका पोचू शकली नाही. त्यामुळे जवळपास 2 किलोमीटर अंतरापर्यंत मृतदेह प्लास्टिकमध्ये गुंडाळून मोटरसायकलवरून रुग्णवाहिकेपर्यंत नेण्यात आला. नंतर मृतदेह सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आला. मृत व्यक्तीच्या खिशातून मिळालेल्या डायरीतून त्याच्या नातेवाईकांशी संपर्क साधण्यात आला. त्यांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येऊन मृतदेहाची ओळख पटवून तो ताब्यात घेतला. या घटनेमुळे रेल्वे सुरक्षेबाबत प्रश्न निर्माण झाला असून प्रवासादरम्यान सावधगिरी बाळगण्याचे महत्त्व अधोरेखित झालं आहे. पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस करत आहेत. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडार, महेश गव्हाणे, सागर जाधव, अनिल बसरगट्टी आणि सदाशिव बेडकर यांनी तात्काळ मदतकार्य केलं. MAHANKARYA NEWSसाठी मिराजोन आदिमाने.